नमस्कार, मी सोनम, स्वागत आहे तुमचं छापा काटावर. आज आपण एका महत्त्वाच्या आणि चर्चेच्या विषयावर बोलणार आहोत. Shivsena Shinde गटाचे नेते आणि सामाजिक न्याय मंत्री Sanjay Shirsat यांच्यावरील वाद आणि त्यांच्या सामाजिक न्याय विभागाच्या कामकाजावर भारतीय जनता पक्षाने म्हणजेच भाजपने व्यक्त केलेली नाराजी. Sanjay Shirsat सध्या अनेक कारणांमुळे चर्चेत आहे. मग ते त्यांच्या मुलाच्या प्रकरणामुळे असो, व्हायरल व्हिडिओमुळे असो किंवा जमीन खरेदीच्या आरोपांमुळे असो. चला तर मग या सगळ्या प्रकरणांचा सविस्तर आढावा घेऊया आणि पाहूया नेमका वाद काय आहे. नंबर 1, सामाजिक न्याय विभाग आणि भाजपची नाराजी. Sanjay Shirsat हे maharashtra सरकारमधील सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचे मंत्री आहेत. हा विभाग समाजातील मागासवर्गीय, दलित, आदिवासी आणि इतर कमकुवत घटकांसाठी कल्याणकारी योजना राबवण्यासाठी जबाबदार आहे. पण गेल्या काही काळापासून या विभागाच्या कामकाजावर भाजपकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार भाजप आमदारांनी पक्षाच्या प्रदेश नेतृत्वाकडे तक्रार केली आहे की सामाजिक न्याय विभागाची कामे उशिरा होतात आणि काही कामं सांगूनही पूर्ण केली जात नाही. त्यामुळे सामाजिक प्रश्न सोडवण्यात अडचणी येत असल्याचं भाजपचं म्हणणं आहे. याशिवाय सामाजिक न्याय विभागात 1500 कोटींचा टेंडर घोटाळ्याचा आरोपही RTI कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केलेला आहे. त्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून या टेंडरची चौकशी करण्याची मागणी केली आहे. अशा परिस्थितीत शिरसाट यांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. नंबर 2, Viral Video आणि पैशांचा वाद. Sanjay Shirsat यांच्यावरील सर्वात मोठा वाद सध्या आहे तो म्हणजे त्यांच्या बेडरूममधील व्हायरल होणारा व्हिडिओ. या व्हिडिओ शिरसाट बेडवर बसलेले दिसतात आणि त्यांच्या शेजारी एक बॅग दिसते, ज्यामध्ये नोटांची बंडल असल्याचा दावा शिवसेना नेते संजय राऊत यांनी केला आहे. राऊत यांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष वेधलं आहे. शिरसाट यांनी हा व्हिडिओ आपल्या बेडरूममधील असल्याचं मान्य केलं, पण ती पैशाची बॅग नसून कपड्याची बॅग असल्याचं स्पष्टीकरण दिलं आहे. त्यांनी हा व्हिडिओ एडिटेड असल्याचा दावाही केला आहे आणि विरोधकांवर मानहानीचा खटला दाखल करण्याची धमकी देखील दिली आहे. पण या व्हिडिओमुळे त्यांच्यावरील संशय वाढला आहे आणि त्यांच्या प्रतिमेला धक्का देखील बसला आहे. नंबर 3, जमीन खरेदी आणि अनियमिततेचा आरोप. Sanjay Shirsat यांच्यावर माजी खासदार Imtiaz Jaleel यांनी अनेक गंभीर आरोप केले आहेत. त्यापैकी एक म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधील Jalna Road वरील 12,000 चौरस फुटाचा भूखंड अत्यंत कमी किमतीत म्हणजे 4,800 रुपये प्रति चौरस फुटाने खरेदी केल्याचा दावा. हा भूखंड शिरसाट यांच्या पत्नी विजया आणि मुलगा सिद्धांत याच्या नावावर आहे. याशिवाय शेंद्रा MIDC मधील ट्रक टर्मिनलसाठी राखीव असलेली जमीन डी रिझर्व्ह करून सिद्धांत यांच्या नावे घेतल्याचा आरोप आहे. तसेच शहाजापूर येथील 10 एकर वर्ग 2ची जमीन जी हरिजन समाजासाठी राखीव होती ती नियमबाह्य पद्धतीने खरेदी केल्याचा आरोपही जलील यांनी यांच्यावर केला आहे. नंबर 4, Vits Hotel प्रकरण. छत्रपती संभाजीनगरमधील विट्स हॉटेलच्या लिलावातही शिरसाट यांच्या मुलाच्या कंपनीवर अनियमिततेचे आरोप होत आहे. या हॉटेलची बाजार मूल्य 110 कोटी रुपये असताना ते हॉटेल 67 कोटींना खरेदी केल्याचा दावा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे. या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले आहेत आणि शिरसाट यांना या लिलावातून माघार घ्यावी लागली आहे. नंबर 5, Siddhant Shirsat याच्यावर होणारे आरोप. शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत याच्यावर एका विवाहित महिलेने मानसिक आणि शारीरिक छळाचा आरोप केला होता. या महिलेने 50 लाखाच्या नुकसान भरपाईची मागणी करण्याची नोटीसही पाठवली होती. नंतर तिने आपला आरोप मागे घेतला, पण या प्रकरणाने शिरसाट कुटुंबियाच्या प्रतिमेला मोठा धक्का बसला आहे. नंबर 6, आयकर विभागाची नोटीस. शिरसाट यांना आयकर विभागाने नोटीस पाठवली आहे, ज्यामध्ये त्यांच्या संपत्तीची गेल्या 5 वर्षात झालेल्या वाढीची चौकशी केली जात आहे. यामुळे त्यांच्यावर दबाव आणखी वाढला आहे. संजय शिरसाट हे शिंदे गटाचे महत्त्वाचे नेते असले तरी सध्या त्यांच्यावर अनेक गंभीर आरोपांचा मारा होताना दिसत आहे. सामाजिक न्याय विभागाच्या कामकाजावरील नाराजी असो, जमीन खरेदीचे आरोप असो, Viral Video असो आणि आयकर विभागाची नोटीस असो, यामुळे त्यांची राजकीय प्रतिमा धोक्यात आली आहे असं म्हणायला हरकत नाही. येत्या काळात या प्रकरणाची चौकशी काय दिशा घेते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरलं आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमचं मत काय आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि हो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर पेजला लाईक आणि फॉलो मात्र नक्की करा.